संदेश काजळे खून प्रकरणातील मुख्य आरोपी रणजित आहेर जो दीड वर्षापासून फरार होता त्याला नाशिक गुंडाविरोधी पथकाने येवला येथे मोठ्या मुश्किलीने अटक केली दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचोटी निमानी बस स्थानकासमोरील सूर्य हॉस्पिटलजवळ मृत संदेश चंद्रकांत काजळे प्रितेश विलास काजळे यांचा चुलत भाऊ आणि आरोपी स्वप्नील उणवणे रणजित आहेर पवन भालेराव नितीन उर्फ पप्पू चौगुले आणि करण डेंगळे यांच्यात वाहनाच्या खरेदी विक्रीशी संबंधित पैशावरून भांडण झाले भांडणाच्या दरम्यान आरोपींनी रणजित आहेरच्या डोक्यावर बियरच्या बाटल्या आणि चॉपरने हल्ला केला ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला कारमधील आरोपींनी त्याला लोखंडी रॉड आणि चॉपरने मारहाण केली आणि मोखाडा जंगलात फेकून दिले या घटनेसंदर्भात पंचोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला स्वप्नील उनवणे पवन भालेराव नितीन उर्फ पप्पू चौगुले आणि करण डांगळे यांना आधीच अटक करण्यात आली होती परंतु मुख्य आरोपी रणजित संजय आहेर हा दीड वर्षापासून फरार होता येवला येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुंडाविरोधी पथकाने आरोपीला अटक केली येवला येथील एका पोल्ट्री फार्ममध्ये आरोपी काम करतो अशी माहिती मिळाल्यानंतरनं गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी बुधवारी येवला तालुक्यातील अंदरसूल येथील एका पोल्ट्री फार्मजवळ सापळा रचून त्याला अटक केली अटक केलेल्या आरोपीला पुढील तपासासाठी पंचवटी पोलीस ठाण्यात सोपवण्यात आले आहे